साईमाई सकाळ तर वाजले आहेत सकाळचे 4 आणि सर्व रेडी झाले आहेत. पालखीसुद्धा निघेल आता थोड्या वेळात. आणि हे बघा, आता वर झोपले नाही लोक, पिक्चर बघतात दोघं धुरंधर आतमध्ये. आणि सर्व चाय पितात आहे. पालखी निघेल, भेटू पुढे. जय साईनाथ.
नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय, ओम श्री साईनाथाय नमः.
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 ओ साईराम, बस बस.
ओम श्री साईनाथ.
रुक आया मैं.
साईनाथ. तर आता पालखी आली आहे नाश्त्याच्या हॉल्टवरती. तर पुढेच आपला रात्रीचा हॉल्ट असतो. शिव मंदिर तुम्हाला माहितीच आहे. पालखी थांबले इथे. जय साईनाथ. जय साईनाथ. तर आता पालखी आली आहे. तुम्हाला माहिती आहे हा मंदिर, आपला स्पॉट पण रात्रीचा पुढेच होता द्वारकामाईचा. तर इथे यांचा नाश्त्याचा स्पॉट आहे. पालखीचा नाश्ता चालू झालेला आहे. या वर्षीची टी शर्ट साईधामवाल्यांची. नाश्त्याला आहे हे मिसल पाव. आमचे अंकित भाऊ.
साईराम. आपण पण घेऊ नाश्ता. जय साईनाथ. मिसल पाव तडीवाली, तडी मारलंय.
हे घे, आपले आपले लिंबू उचला. तुमच्या नावाचे लिंबू लिंबू पहिला फिरवून आणले, लिंबू पहिला फिरवलेले आहे.
जय साईनाथ. हम तो उड़ते परिंदे, हमें भी उड़ने दो. हम तो उड़ते परिंदे, हमें भी उड़ने दो. हम भी साई दीवाने, कभी महफिल में तो बैठने दो. वो महफिल भी रंगीन कर देंगे हमारे साई के सपनों से. वो सपनों की भी एक कहानी बनेगी जो हमारे बाबा के गुरुवार की कवाली बनेगी. बोलो सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर आता पालखी निघाली आहे नाश्ता हॉल्टवरना. आता 3 किलोमीटरवरती स्पॉट आहे इथं. तर भेटू आपण पुढे. जय साईनाथ.
ओम साईराम.
साईनाथ. तर आता आम्ही आले आहेत आमच्या दुपारच्या हॉल्टला. किती वाजलेत? 11:50 वाजलेत.
हा, 11 नाही वाजले.
आणि यांचा दुपारचा हॉल्ट पण आलाय. म्हणजे बघा किती फास्ट फास्ट चालतात. बरोबर 4:30ला पालखी निघाली होती.
10 वाजायला 10 मिनिटं आहेत.
10 ओ बघा 10 11 पण नाही, 10 वाजायला 10 मिनिटं आहेत.
10 वाजायला 10 मिनिटं आहेत.
आणि नॉनस्टॉप 4:30ला चालू केलेला, नाश्त्यासाठी थांबले फक्त आणि दुपारचा हॉल्ट आलाय. आता आपण आराम करू, भेटू फ्रेश होऊन. जय साईनाथ.
साईराम साईराम भाई.
MC Varghese याची आत्ताच पालखी गेली होती. साईदास आपण गेले होते त्यांचा भेट द्यायला. बापूजी के चेलेचा भजन पण होता यांच्या ह्याच्यात.
फुल मस्त भाई, चक्का लगा के मलना.
<laughs>
ओम साईराम.
जय साईनाथ. बॅगा पडल्यात सर्वांच्या.
वा, थंडी खूप आहे.
हे बघायला अजून थंडी लागते. पालखी आहे इथे. सौरव. साईनाथ. तर आमची आंघोळ वगैरे झाली आहे, फ्रेश झालेत, टी शर्ट घातले आहे. तर हे बघा, तर आता फोन चार्जला लावतो. तर आरती होईल थोड्या वेळात, भेटतो तुम्हाला. जय साईनाथ.
आजचा जेवण पाव भाजी, पाव भात. आणि बघा खायला पण सुरुवात केली मी तर.
या पावभाजी.
पावभाजी या जेवायला.
ओम साईराम देवालया.
साईनाथ. तर आपण जेवण वगैरे झालं, आरती सुद्धा झाली आहे. तर थोडा आराम करू आणि भेटू पुढे. जय साईनाथ. स्वीट डिश खायला घेऊन गायब. श्रीखंड, रसमलाई. जय साईनाथ.
ओम साईराम.
आता वाजले 4. आमची पालखी निघाली आहे दुपारच्या ऑर्डर ना. आता पालखी गेली आहे पुढे, आम्ही सुद्धा चालायला सुरुवात केली आहे. भेटू पुढे. जय साईनाथ. आता वाजलेत 5:45 आणि इथेच थोडा पुढे 2 किलोमीटरवरती आरतीचा हॉल्ट आहे. आम्ही लोक चालतात आहे. जय साईनाथ. वर्गीस बाय.
जय साईनाथ भाई.
इथे बघा यांच्या पालखीत तर म्हणजे नॉनस्टॉप चालतात आहे, म्हणजे लास्टची निशाणी पण आहे आणि कोण थांबतच नाही, म्हणजे नॉनस्टॉप चालतातच आहे फक्त.
थांबत नाही.
असं नाही की असतात ना की दुकान आलं की थांबून जाऊ शकतो आपण कुठे, काय नाही. इकडे तसं नाही, म्हणून ही पालखी लवकरात लवकर स्पॉटवर पोहोचते. 12 किलोमीटर स्पॉट होता रात्रीचा.
6 वाजता पोहोचणार भाई. 6, 6:30.
6 वाजता, हा 6:30 7 पर्यंत म्हणजे रात्रीच्या हॉल्टवर डायरेक्ट.
हा,
पण आरतीसाठी थांबणार आता इकडे, तरी ते बघू आता किती वाजता. भेटू पुढे. जय साईनाथ.
जरा साईराम भाई.
जय साईनाथ. तर आता आम्ही आले आहेत आरतीच्या हॉल्टवरती आणि आमचे नगरसेवक उभे राहिले आहेत. यांना वोट करा. निशाणी काय आहे? टोपी. किती वोट?
5000, 5000 आले पाहिजे आपल्याला.
5000 वोट आले पाहिजे.
आणि विकणार भाई हा ओट, विकून टाकणार सगळ्यांना.
तर भेटू आपण आरतीला. जय साईनाथ.
पालखीला आलेत का झोपायला आले ते बघा. ए ए चले
अरे
यो.
जीवात जीव असे तोवर सेवा घडो तुझी, साई तुझ्या रे चरणाशी विनंती माझी. जीवात जीव.
या खांद्यावर घे ना. जय साईनाथ. तर आपला रात्रीचा हॉल्ट आलाय, आशीर्वाद लॉन्स. भेटतो पुढे. तर आपण आले आहेत रात्रीच्या हॉल्टवरती. सर्वे करतात आहे आणि हे लोक पण आलेत गाडीने पुढे फटाफट. तर आता आपण फ्रेश होऊन थोडं काम आहे ते करून भेटू आरतीला. जय साईनाथ. साईनाथ. तर आता आरती झाली आहे, तर थोड्याच वेळात जेवण चालू आहे आणि आज चायनीज आहे इथे, तर आपण भेटू जेवायला. जय साईनाथ. हे बघा, तर चायनीज बनतंय आज.
या विघ्नेश,
बनव बनव, तू तू तर बनव.
काय बनवणारा माणूस ठेवला. मी सेट आहे ना, मॅनेजर, सर्व बघायला लागतो मला.
काल ज्यांनी भेट दिली आणि आपल्याबरोबर कंटिन्यू चालत आहे, श्री द्वारकामाई पदयात्रा मंडळ यांचे अध्यक्ष श्री रविभाई जोशी यांचे चिरंजीव यश जोशी हे पण आपल्या पालखीला भेट दिलेली आहे. गेले 3 दिवस ते आणि त्यांचे मित्र विघ्नेश आणि बाकी इतर मित्रमंडळी सेवा पुरवतात जगत आहे. त्यांचं पण आपण टाळ्या स्वागत करूया.
आणि अर्थातच खार येथील प्रसिद्ध साई पालखी आणि थर्ड इकडची प्रसिद्ध साई पालखी गोळीबार यांचे मंडळाचे कार्यकर्ते आणि साईदास पर्यटन मंडळ खार पूर्व यांचे अध्यक्ष वर्गीस भाई हे आपल्या पायीवारीमध्ये चालत आले आहेत. वर्गीस भाई हे साईदास पर्यटन मंडळ खार पूर्व इकडचे अध्यक्ष असून दरवर्षी ते पायवारीला आले आहेत. दरवर्षीप्रमाणे दरवर्षी त्यांच्या सेवेला आणि श्री विनोदभाई जोशी यांचे चिरंजीव यश जोशी यांचे आम्ही मंडळ स्वागत करीत आहोत. पाण्यावर तिकडे फटाफट होऊन द्या, गरम गरम राईस खायला बघा मजा येईल. आज तुमच्यासाठी चायनीजचा बेत आहे. आणि हे बघा.
जेवणाची लाईन स्टार्ट झाली आहे. आज चायनीज आहे जेवायला, जेवणाची लाईन चालू झाली आहे. ए थट्टी जास्ती जास्ती दे ना. आपण पण आता जेवायला घेऊ. जय साईनाथ. तर जेवण फ्राईड राईस, मंचुरियन सूप. या या तुम्ही जेवायला. जय साईनाथ. ए स्माईल स्माईल. जय साईनाथ. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आमचं जेवण वगैरे तर झालं आहे. हे बघा, मूवी बघायला आले ते.
आम्हाला आज आमच्या इथं मिर्झापूर लागलेला आहे थिएटर मध्ये.
<laughs> काल धुरंधर लागलेला.
काल धुरंधर लागलेला आहे.
आणि हे बघा, पॉपकॉर्न नाही भेटले म्हणून बघा काय खातात ते कुरकुरे.
तू नाही खातस ना?
तर भेटू उद्या. जय साईनाथ.
हा बघा, हा याच्यामध्ये जेवतोय बघ.